बस जे गेलेली गेलेली गोष्ट परत येणार नाही आहे, किती पैसे दिले तरी येणार नाही आहे. फक्त इथून पुढं निदान आम्ही कष्टाने जगून व्यवस्थित राहू शकू एवढीच फक्त सरकारकडनं अपेक्षा.
राज्यातील पंच्याहत्तर टक्के कोरोना रुग्ण आर्थिक पिळवणुकीला बळी पडल्याचे जनआरोग्य अभियान आणि एकल महिला पुनर्वसन समितीच्या अहवालातून समोर आलं आहे.
कोरोनामध्ये महाराष्ट्रात जे एक लाख पस्तीस हजार मृत्यू झाले त्यातले साठ टक्के मृत्यू हे पुरुषांचे आहेत. म्हणजे जवळपास सत्तर हजारापेक्षा जास्त महिला ह्या विधवा झालेल्या आहेत. आणि असंघटित क्षेत्रातले ज्यांना रस्त्यावर नाईलाजानं काम करावं लागलं अशा असंघटित गरिबांची संख्या त्यात खूप मोठी आहे. कोरोना विधवांची सगळ्यात महत्त्वाचे आजचं दुःख हे आहे की त्यांचा पैसाही गेला आणि माणूसही गेला. हॉस्पिटलमध्ये लाखो रुपयाची बिलं त्यांना भरावी लागलीत आणि आज त्या कर्जबाजारी झाल्यात. नातेवाईकांकडून उसने पैसे घेतलेत, जमिनी विकल्यात, फ्लॅट विकलेत, सोनं नाणं विकले आणि हे सारं समोर आणण्यासाठी आज आम्ही या संताप सभेचं आयोजन केलं. त्यासाठी महाराष्ट्र कोरोना एकल पुनर्वसन समिती आणि जनआरोग्य समितीच्या वतीनं आम्ही महाराष्ट्रामध्ये दोन हजार पाचशे नव्वद कुटुंबांचा सर्व्हे केला की ज्यांच्या कुटुंबामधला माणूस गेला आणि ज्यांची लाखापेक्षा जास्त बिलं झालेली आहेत. तर त्याच्यामध्ये त्र्याहत्तर टक्केपेक्षा जास्त ओव्हरचार्जिंग झालेलं आहे. आणि म्हणून संताप सभेचा हेतू हा होता की अशा दुःखी महिलांना, अशा दुःखी कुटुंबांना ज्या खाजगी आरोग्य व्यवस्थेनं त्यांची जी लूट केली ती लूट त्यांना परत मिळवून देण्यासाठी आज मागणी करावी आणि त्यांच्या ऑडिटची प्रक्रिया सरकारनं तयार करावी ही महत्त्वाची मागणी होती.
कोरोनामुळे विधवा झालेल्या महिलांची संताप सभा नाशिक शहरात आयोजित करण्यात आली होती. यावेळी कोरोना काळात खासगी रुग्णालयांनी रुग्णांच्या कुटुंबांचं आर्थिक शोषण केल्याचा आरोप या महिलांनी केला.
जो प्रसंग आला तो वर्णन करण्यासारखा नाही आहे. दुःख खूप आहे, फक्त अपेक्षा एकच आहे, लूट खूप झाली आहे, गव्हर्मेंटनी भरपूर केली, प्रायव्हेट सेक्टरनी भरपूर केलेली आहे. जे झालं त्याचा बिलाचा मोबदला मिळो मिळो किंवा ना मिळो, फक्त आम्हाला एखादं पुनर्वसन व्यवस्थित भेटलं, आमच्या पुढच्या उर्वरित कुटुंबासाठी जर आम्ही काही करू शकलो काम तर तेवढी आम्हाला खूप मदत होईल. जेणेकरून आम्ही हे जे आमच्यावर कर्ज झालं आहे वाढीव बिळा बिलामुळं जो आमच्यावर इकॉनॉमिकल क्रायसिस बसलेत त्याच्यासाठी आम्हाला जर काम सरकारने दिलं तर आमच्यासाठी खूप मोठं योगदान ठरेल ते. बस जे गेलेली गेलेली गोष्ट परत येणार नाही आहे, किती पैसे दिले तरी येणार नाही आहे. फक्त इथून पुढं निदान आम्ही कष्टाने जगून व्यवस्थित राहू शकू एवढीच फक्त सरकारकडनं अपेक्षा.
माझ्या हजबंडची डेथ सतरा जूनला झालेली आहे. पूर्ण हॉस्पिटलायझेशन आणि wrong way of treatment, government असो का प्रायव्हेट असो, याच्याबद्दल मी निषेध करते. कोणालाच याची प्रॉपर ट्रीटमेंट माहिती नव्हती आणि लाखोच्या पटींमध्ये आमच्याकडनं बिलं घेतले गेलेत. त्याचं आम्हाला मोबदला तर काही देण्यात यावा आणि आम्हाला फ्युचरमध्ये काही गव्हर्मेंट जॉब्स किंवा इंटरेस्ट फ्री लोन किंवा मग काही स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आम्ही स्वतः स्थापन करू शकू अशी काहीतरी सोय आम्हाला करून द्यायला पाहिजे, जेणेकरून आम्ही आमच्या फॅमिलीजला परत उभं करू शकू आणि आमच्याबरोबर दुसऱ्या ज्या महिला आहेत ज्यांचे असे काही केसेस आहेत त्यांना पण काही हेल्प आउट करू शकू याच्यातून.